त्यात त्याचा निषेधार्थ सर्व धाराशिवकरांच्या वतीने स्वराज सोळाशितीच्या वतीने आम्ही एस पी साहेबाला निलंबनाची कारवाई करावी यासाठी निवेदन दिले तसेच आम्ही कलेक्टर साहेबाला पण निवेदन दिले की संबंधित अधिकाऱ्यानं लवकरात लवकर कायदेशीर कारवाई झाली नाही तर पुढे काय करणार कारवाई झाली नाही तर आंदोलन अजून तीव्र स्वरूप काय झालं नेमकं काय झालं आपल्या समाजीस त्यानंतर फोडले आपण त्यांनी शिवेवाळ केली डिपार्टमेंट आपल्याला आणि डायरेक्ट मारा चालू केलं सगळे आमच्या ओळ वगैरे आहेत आम्ही दाखवू शकत नाही महाराजांना महाराजांना शिवीवाळ केलेली आहे त्यांनी आता मागणी काय तुमची निवेदन द्यायचं आम्हाला निलंबन करावं कळव निलंबन झालं पाहिजे काय घडलं होतं पोलिसांना चार्ज करण्याची काय वेळ आली आ, काल छत्रपती संभाजी महाराज जयंती होतं त्या अनुषंगाने शहरामध्ये श, बरेचसे मिरवणूक काढले होते एकूण टोटल बावीस मिरवणूक होते ह्याच्यामध्ये एक संगमित्र तरुण मंडळ त्यांना परमिशन नाही नव्हतं आणि सेकंड त्यांनी डी जे लावले होते आम्ही मीटिंग घेऊन सगळं मंडळ आणि बाकी सगळं जयंतीमध्ये पण आम्ही सांगितले होते की डी जे बिलकुल अलो करणार नाही आता संहिता चालू आहे आणि त्याचं केसेस पण होतील असं सगळ्यांना सूचना दिले होते तरीही हे मंडळ मिरवणूक काढले नंतर मिरवणूक काढल्यानंतर जी डी जे मोठ्या प्रमाणामध्ये वाचत होतं आजूबाजू लोकांचं पण कंप्लेंट्स होतं जेव्हा आमचं कॉन्स्टेबल तिथं पोचलं आणि त्यांना सांगितलं आणि म नॉईस मॉनिटर वगैरे रिडिंग घेत होते तेव्हा थोडं पोलिसांसोबत बाचाबाची झाला तेव्हा आमचं थानेदार पोचले त्यांना पण समजून सांगितले असं एक दोन तास ते मिरवणूक जे मंडळ होतं ते मिरवणूक न काढता तिथंच जागावर थांबले नंतर डी वाय एस पी पण तिथं जाऊन कन्व्हिन्स करायला बघितले बट अचानक जे मंडळचं लोक आहे त्यांनी महाराजाचा जे पुतळा आहे ते खाली रोडवरती ठेवले तर ते थोडं आम्हाला चांगलं वाटलं नाही डी वाय एस पी पण सांगितलं की असं करू नका तुम्हाला आहे तुम्ही मिरवणूक करून घ्या आणि जयंतीनंतर आम्हाला काय करायचं आहे आम्ही ते नंतर बघू असं पण चर्चा झाला तरी डी वाय एस पी जाऊन हार वगैरे टाकले तरी, तरी काय परत लोकांनी थोडं त्यांना म अग्रेसिव्ह होत सारखं दिसलं तर डी वाय एस पीनी थोडा फोर्स यूज केले असा एक प्रकार काल झालेले आहे त्याचं जे कायदेशीर कारवाई पण चालू आहे पोलीस स्टेशनमध्ये बट आता आज काही लोकांनी रात्री पण मी लोकांना तिथं शांतता मीटिंग बोलवले होते काही लोकांनी मला भेटले पण त्यांना पण समजून सांगितलं की असं असं प्रकार आहे आज काही निवेदन ते सगळं आंदोलन प्लस ते काही निवेदन पण माझ्याकडे दिलेले आहे की असं असं काही इशू झालं आणि लाठीचार्ज वगैरे झाले असं पोलिसांचं एलिगेशन आहे तर ही एन्क्वायरी आम्ही ऍडिशनल एस पीकडे अप्लिकेशन जे दिलेले अर्ज एन्क्वायरी त्याच्यावरती आम्ही एक ॲडिशनल एस पीकडे पूर्ण व्हिडिओ रेकॉर्डिंग पण आम्ही केलेले आहे जे आहे त्याचं सत्य आम्ही काढून त्याचा रिपोर्ट आम्ही सादर करू धन्यवाद त्यांची मागणी आहे की उपविभागीय स्वप्नील राठोड यांनी लाठीचार्ज करा त्यांना निलंबन करणे काय फॅक्ट आहे जे ले, ते जे सांगितले तेच फॅक्ट आहे आता आम्ही ते चौकशी करायची आता मला दोन लोक दोन लोक भेटले की त्यांना थोडं मार होतं असं टोटल तिथे एवढं लोक नव्हते बट आम्ही व्हिडिओ कॅमेरामध्ये सगळं कॅप्चर झाले आहे वरती आम्ही चौकशी करू अर्ज त्यांनी दिलेले आहे वरती एन्क्वायरी होत धन्यवाद